इंग्लिश स्कूलच्या या ॲन्युअल फंक्शन डेच्या निमित्ताने आपल्या सर्व मुलांचं कौतुक बघण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण आलेला आहात. या कार्यक्रमाला आवर्जून म्हणून आपल्या सिल्लोडचे आदरणीय सेवानिवृत्त प्राचार्य एन बी चाफे सर हे प्रमुख अतिथी म्हणून बांधवांनो या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. त्यांच्यासोबत उपस्थित आमचे मुकेश भाऊ चिने, चंद्रकांतजी साबळे, ज्यांनी आमचा सत्कार केला असे आपल्या या संस्थेचे सर्व सर्वे प्रमोदजी जोशी, मनीषाताई जोशी, या ठिकाणी उपस्थित माझे सर्व विद्यार्थी मित्र आणि पालक बंधू भगिनींनो, खरं तर हा काही भाषणाचा कार्यक्रम नाहीये, कारण आपण आपल्या मुलाबाळांचं कौतुक बघायला त्या ठिकाणी आलेलो आहे आणि नक्कीच अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम हे प्रत्येक शाळेमध्ये व्हायला पाहिजेत. यातून निश्चितच मुलांना शाळेची एक गोडी लागते आणि त्याचबरोबर आपण म्हणतो की वार्षिक स्नेह संमेलन आपल्याला काय देऊन जातं, मुलांना काय त्यातून मिळतं, पण नक्कीच यातून सुद्धा भविष्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं करिअर घडू शकतं. सांस्कृतिक माध्यमातून निश्चितच विद्यार्थी आपलं करिअर सुद्धा घडवू शकतात. मग शालेय जीवनामध्ये वेगवेगळे खेळ असतात, त्या खेळातून सुद्धा नक्कीच चांगले खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जाचे घडवू शकतात आणि त्यामुळं असे जे काही विविध उपक्रम आपल्या शाळेमध्ये चालतात ते गरजेचे असतात. त्यातलाच हा वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे आणि म्हणून मी आपल्या शाळेचे सं-, संचालक मंडळाचं, संस्था चालकांचं मनापासून या ठिकाणी नक्कीच आभार व्यक्त करेल की अतिशय चांगला उपक्रम आपण या ठिकाणी राबवतात. सगळे पालक आपल्या मुलाबाळांचं कौतुक बघण्यासाठी आलेले आहेत. फक्त मी एकच सांगेल की स्टेजवर ज्यांचा परफॉर्मन्स चालू असतो, कारण त्यांचा परफॉर्मन्स संपल्यावर बिचारे त्यांच्याच घरचे पालक टाळ्या वाजवतात.
म्हणजे आपल्या आपल्या मुलांसाठी आपण टाळ्या वाजवायला आलेलो आहे का? तर नाही, तर छोट्यांचे प्रत्येकांचं कौतुक आपण टाळ्यांनी केलं पाहिजे. हे मुलं आहेत, त्यांना असं वाटतं की आपला डान्स संपला किंवा आपला ड्रामा संपल्यानंतर टाळ्या वाजल्या तर पुढच्यांना आवडल्या, नाही नाही वाजवल्या तर ते पण संकुचित होतात की बाबा आपला आपण जो डान्स केला किंवा आपण जो काही नाटक सादर केलं तो समोरच्या आपल्या पालकांना आवडला का नाही, हे ते चिंतित पडतात. म्हणून परफॉर्मन्स संपला की कृपा करून टाळ्यांनी त्यांना दाद दिली पाहिजे, त्यांनाही चांगलं वाटतं. आणि मी सगळ्या पालकांना विनंती करेल, आम्हाला नका वाजू, आम्हाला वाजल्या नाही वाजल्या तर आमची टाळी वाजलेली आहे, ती तुम्हीच वाजवली. परंतु गमतीचा भाग सोडून निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी झालात, आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वजण आलात. मी आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी निश्चितपणे स्वागत करतो. आपल्या आनंदामध्ये मला सहभागी करून घेतलात त्याबद्दल मनापासून परत एकदा संस्थेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज मुद्दामून चाफे सर आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून लाभले. सरांची पण कारकीर्द अनेक विद्यार्थी सरांनी मागच्या काळामध्ये घडवलेत. आता मुकेश भाऊ त्यांचं दर्शन घेत असताना त्यांना सांगितलं की मी सुद्धा तुमचा विद्यार्थी आहे आणि नक्कीच सर तुम्ही तसे तर घडवलेच, पण राजकारणात सुद्धा विद्यार्थी घडवले असे म्हणता येते. आणि म्हणून चाफे सरांचा पण एक वेगळा आदर्श निश्चितपणे आमच्या मनामध्ये आहे. ते आज आपले प्रमुख अतिथी म्हणून मी आपल्या तालुक्याच्या वतीने मनापासून त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. बांधवांनो, मला पुढे जायचं असल्या कारणाने आपल्या